हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य मंदिर शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील म्हणजेच शिवक्षेत्र मराडेपाडा येथे येत्या चौदा मार्च ते सोळा मार्च रोजी भव्य ऐतिहासिक मूर्ती प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा पार पडत आहे. चला तर मग आपण सर्व शिवभक्तांनी या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊया. या मंदिरामध्ये आपण प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर लगेचच आपल्याला मंदिराचं दर्शन घडतं. या मंदिरातील प्रथमच आपण सभामंडपामध्ये पोहोचल्यानंतर या ठिकाणी कलाकृतीने सजलेलं असं या ठिकाणी आपल्याला सभामंडप पाहायला मिळतं. शिवमंदिराच्या तटबंदीच्या खालच्या बाजूने आपण यावेळी फिरत आहोत. त्यावेळी शिवछत्रपतींच्या पराक्रमाची गाथा गाणारे अनेक असे क्षणचित्र आपल्याला फोटोच्या माध्यमातून उठावदार पद्धतीने घडवलेले दिसतात. मंदिरात आल्यावर एखाद्या गडावर आल्यासारखे वाटावे असे सुंदर चार बुरुज आणि चौफेर तटबंदी पाहायला मिळते.